गुड मॉर्निंग मित्रांनो, नंदादीप लाईफस्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आमचा सकाळचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही दुकानामध्ये साफसफाई करतो. असं काही सणवार असला म्हणूनच करतो असं काही नाही, पण असं वाटलं आम्हाला वेळ असेल आणि काही जर पाठीमागं काम नसलं, असं वाटलं की दुकानामध्ये धूळ मिट्टी खूप आहे, तर मग त्यावेळेस आम्ही अशी साफसफाई करत असतो. हे पहा सर्व पसारा कसा पडला आहे, हे बघा सामान जिकडे तिकडं सर्व साफसफाई चालू आहे बघा आमची. सकाळपासून नाश्ता झाल्यानंतर आम्ही साफसफाईला सुरुवात केली बघा. तर मित्रांनो, आता आपली पूर्ण दुकानाची साफसफाई झालेली आहे. सर्व दुकानातली घाण आम्ही झटकून काढली, धूळ माती सर्व. खूप उंदरांनी घाण केलेली होती. बरेचसे कागद, प्लॅस्टिक असं इकडं तिकडं त्यांनी तुकडे करून टाकले होते आणि सर्व झटकले आम्ही. आता आता दाखवतो तुम्हाला दुकानाची साफसफाई केल्यानंतर दुकान कशी छान दिसतंय. हे पहा, सर्व झटकून झटकून पूर्ण व्यवस्थित लावलं आहे. साफसफाई वगैरे केली छानपैकी. आम्ही दोघांनी आज सकाळपासून काम करत होतो. हे बघा, माळ्यावरती पण सर्व बॉक्स व्यवस्थित लावले, माळासुद्धा व्यवस्थित झटकला आहे. इकडं पहा रांगोळी तिथं कोपऱ्यामध्ये. चला आता आपण घरात जाऊ.
तर आमच्या दुकानातले सर्व कामं आवरले, दुकानाची सगळी क्लिनिंग झालेली आहे आज. चौदा एप्रिल निमित्ताने आम्ही थोडीशी केली होती, चौदा एप्रिलच्या अगोदरच केली होती क्लिनिंग, पण डीप क्लिनिंग नव्हती केली. आज सर्व पसारा काढला होता आणि सर्व झाडझूड केली, सगळं स्वच्छ केलं आणि आता आमचं सर्व काम आवरले. काम आवरल्यानंतर एक रेसिपी केली आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. तर बघा जेवणामध्ये मी आज काय काय बनवलं आहे आणि रेसिपी कोणकोणती रेसिपी कोणती केली ते दाखवते. तर आज जेवणामध्ये मी बनवली शेवभाजी, पोळी आणि आजची रेसिपी आहे भजे. तर आज मी बनवलेत कोबीचे भजे.
कुरकुरीत छान झाले.
हां, तर एकदम कुरकुरीत झालेत आणि खूप छान होतात कोबीचे भजे हे बघा. आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे. खरं तर सकाळच्या नाश्त्याला करायचे होते, पण नाश्त्याला आम्हाला काम करायचं होतं, नाश्त्याच्या वेळेला करणंच नाही झाले भजे, त्यामुळे मग आमचं ठरलेलंच होतं की आज कोबीच्या भज्याची रेसिपी करायची आहे, तर मग केली.
आमच्या संघर्षला पण खूप आवडतात कोबीचे भजे.
तर कोबीच्या भज्यांची रेसिपी आपल्या आवडनीवर किचन चॅनलवरती अपलोड होणार आहे, नक्की पहा. चला तर आता आम्ही जेवण करतो, त्यानंतर बाकीचे कामं.
तर आज आम्ही भरपूर काम केलेलं आहे आणि दुकानाचं काम आवरल्यानंतर जेवण वगैरे झाले आणि जेवण झाल्यानंतर परत आम्ही राहिले साईडला थोडंसं सामान होतं ते लावलं, तर त्यामध्येच आम्हाला बराच वेळ झाला, सायंकाळची वेळ झाली. तर चला सायंकाळी आज काय केलेलं आहे मी बघू
देऊ
द्या. आज मी बनवलेला आहे फ्रूट ज्यूस. <laughs>
चला चेअर्स.
तुम्ही घ्या,
हम्म एकदम भारी, खूप छान.
छान झाला. तर फ्रूट ज्यूसची पण रेसिपी मी आवड निवड किचन या चॅनलवरती अपलोड करत आहे, नक्की पहा
तर मित्रांनो, साखर न घालता बनवलेला फ्रूट ज्यूस आहे, खूप छान आहे, मस्त, फक्त फळांचाच. तर तुम्ही पण पहा आवड निवड या चॅनलवरती आणि कसं वाटलं तुम्हाला ते नक्कीच कळवा आणि सर्वांनी बनवून प्या, कारण खूप ऊन आहे बाहेर.
चॅनलवरती रेसिपी. तर चला आम्ही फ्रूट ज्यूस घेत आहोत. तर फ्रूट ज्यूस घेताना आम्हाला संघर्षची खूप आठवण येत आहे, कारण की संघर्षला खूप आवडतो फ्रूट ज्यूस.
जाऊ द्या, आता उद्याच्याला तो येईल ना, त्याच्यासाठी पण आपण बनवू असा.
<laughs> हां, तो होता किती दिवसापासून म्हणत होतो सुट्ट्या लागल्यापासून मम्मी बनव बनव, पण काही फ्रूट एक एक फ्रूट असतं एक नसतं. आज तीनही फ्रूट होते त्यामुळे मग बनवला. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.